आज भीमा सहकारी साखर कारखान्याची 49वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न झाली. या सभेसाठी खासदार धनंजय महाडिक, सरपंच विश्वास काका महाडिक, ॲडव्होकेट रामलिंग कोष्टी, विश्वास पांढरे, सचिन पवार, सुधीर भोसले, छगन पवार, संग्राम पवार चव्हाण, माजी संचालक रामहरी रणदिवे, नेताजी सावंत, धनाजी घाडगे, रामदास चव्हाण, तानाजी चव्हाण, अंकुश गवळी असे अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी खासदार धनंजय महाडिक यांनी देखील मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन शिवाजी शेंडगे यांनी केले.
विश्वराज महाडिकांनी सांगितलं, धोरणाने असणारी स्पर्धा, या स्पर्धेमुळे सुद्धा अनेक अडचणी आपल्याला आल्या, परंतु त्यातून सुद्धा आपण पूर्ण क्षमतेनं कारखाना चालवण्यासाठी प्रयत्न पूर्वी केलाय आणि इथून पुढेही करणार आहोत. या सगळ्या कालावधीमध्ये गेल्या वर्षी विश्वराज महाडिक यांना 2 वर्षापूर्वी आपण इथं चेअरमन म्हणून खुर्चीवर बसवलं. त्यांनी डिस्लरीबाबत या ठिकाणी वक्तव्य केलं. आपण डिस्लरी आणि इथेनॉल प्रकल्पाची मंजुरी घेतली होती, परंतु या सगळ्या ज्या धोरणाच्या अडचणी होत्या, पर्यावरणाच्या अडचणी, अशा पद्धतीनं यंत्रणा भरण्यात आलेली आहे. काही बिगर ॲडव्हान्स सुद्धा यंत्रणा आपल्याकडे भरलेली आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंतीने आवाहन करतो की हा कारखाना आपला कारखाना आहे, त्यामुळे यावर्षी कमी ऊस असला तरी आपण पिकवलेला सर्व ऊस, म्हणजे लागण, खोडवा जे काय असेल तो सगळा ऊस आपल्या भीमा कारखान्याला आपण पाठवावा, अशा पद्धतीचं आवाहन मी आपल्याला या ठिकाणी सगळ्यांना करतो. क्विंटल साखर आपली रिकव्हरीमुळे वेगवेगळ्या कारणामुळे कमी झाली आणि म्हणून शेवटच्या पंधरवड्यातलं बिल त्यातलंही निम्म आपलं राहिलं आणि आता त्याची प्रक्रिया आणि कारवाई सुरू झालेली आहे. या कालावधीमध्ये गेल्या वर्षी 56,50,000 युनिट कोजनमधून आपण एक्सपोर्ट सुद्धा केलेला आहे. चालू वर्षाची परिस्थिती त्यांनी सांगितली, यावर्षी 4 ते 5 लाख टन ऊस आपल्याकडे नोंद आहे. त्यासाठी लागणारी यंत्रणा 125 मोठे ट्रॅक्टर,